नमस्कार मंडळी, laganantr hoilach prem या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, नंदिनीची मेहंदी ही खूप छान रंगलेली असते. तेव्हा जीवा हा नंदिनीला म्हणतो, मेहंदी ही नवरा बायकोच्या नात्यासारखी असते, थोडा जास्त वेळ दिला की नात्याला सुद्धा सुंदर मेहंदीसारखा रंग येतो. तर नंदिनी ही प्रेमाने जीवाकडे पाहू लागते. तर इकडे पार्था काव्याच्या हाताला धरून रूममध्ये घेऊन येतो आणि म्हणतो की तुम्ही सेशन सुरू होण्याआधी ब्रेक घेतला होतात, तर मग हे रिव्हिजन सेशन कोण अटेंड करणार? तेव्हा काव्यही काहीच उत्तर न देता शांत बसते. तर तेव्हा काव्या लॅपटॉपवरती पाहते, तर तेव्हा सेशन हे संपलेले असते. तेव्हा पार्थला तर काय म्हणावं काहीच कळत नाही. तर समोर येणाऱ्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.